नमस्कार. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथाय नमः. आज गुरुपौर्णिमेचा पवित्र व मंगल दिनानिमित्त आपण सर्वजण येथे जमलो आहोत. त्यांच्या अनुषंगाने मी माझे मनोगत आज व्यक्त करत आहे. मानवी जीवनाला जीवनात सद्गुरूंची काय आवश्यकता आहे? आवश्यकता आहे कारण प्रत्येक मनुष्याला सुख, शांती, समाधान हवे असते. पण वस्तुतः तो स्वतः स सच्चिदानंद स्वरूप असूनही देह, मन, बुद्धी या जड वस्तूंच्या नादी लागून त्यातून सुख मिळवण्याचा व्यर्थ प्रयत्न करत राहतो. पण या सर्वांपासून मिळणारे सुख हे अत्यंत अल्प, क्षणभंगूर आणि अशाश्वत असल्यामुळे अंती दुःखच पदरात पडते व मी जीव मजबंधन मज आहे जन्ममरण या भ्रमात तो सुखदुःखाच्या जन्ममृत्यूच्या गटांगळ्या खात राहतो. पण कधीतरी पूर्वपुण्याईने वा ईश्वर कृपेने त्या जीवास उपरती होऊन तो शाश्वत सुखाचा शोध घेत असताना त्यास सद्गुरूंची भेट होते. त्यांना तो शरण जातो. सद्गुरू त्यास उपदे उपदेश करतात की तू स्वतः ब्रह्मस्वरूप आहेस, जीवो ब्रह्मैव नापरा किंवा तत्वमसी या महावाक्याचा उपदेश करून तिथपर्यंत पोहोचण्यासाठी काय साधना म्हणजे प्रयत्न करायला लागतील याचंही मार्गदर्शन ते करतात व त्या साधना मार्गाला लावतात. त्यानंतर पूर्वजन्मीची पुण्याई, ये जन्मीची कमाई व तिसरी ती पाहे गुरुकृपा या न्यायाने त्याची परमात्मा प्राप्तीसाठीची वाटचाल सुरू होते व अंतिमतः तो जीव परमात्मा स्वरूप व आनंदरूप होतो. माझ्याही परमभाग्याने मला स्वामीजींचा अनुग्रह झाला. स्वामीजी नाथसंप्रदाय जो आदिनाथांपासून <clears throat> Shri Dnyandev व स्वामी स्वरूपानंद यांपर्यंत चालत आला आहे. त्यातील स्वामी स्वरूपानंद यांचे शिष्योत्तम होते व त्यांनी स्वामी माधवनाथ यांकडे संप्रदायाची पुढील धुरा सोपवली. या संप्रदायाचे मुख्य साधन म्हणजे राजयोग, म्हणजे भक्तिसहित योग व त्यानुसार साधकांसाठी सांगितली जाणारी साधना म्हणजे प्रामुख्याने ध्यान, नामस्मरण आणि सद्ग्रंथांचे वाचन, मनन, उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी आणि दासबोध या ग्रंथांचं, सत्संगती, सदाचार, कर्माचा कर्मयोग करणे या पद्धतीने कर्म करणे व सतत आत्मानुसंधानात राहणे. सत खरं म्हणलं तर सद्गुरूंचं वर्णन करता येत नाही, कारण ते मायातीत असतात.
आणि शब्द तर मायाजनित असतात, त्यामुळे त्यांचं वर्णन करणं शक्य नाही. पण तरीही स्वामीजींच्याच कृपेने आणि माझ्या अल्पमतीने त्यांच्या व्यक्तिमत्वासंबंधी व कार्यासंबंधी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. स्वामीजींचे व्यक्तिमत्व असे होते की कोणीही आबालवृद्ध त्यांच्याकडे आला, विशेषतः साधनाच्या साधनेच्या मार्गदर्शनासंबंधाने, तर तो जाताना निशंक, समाधानी व तृप्त होऊन जायचा व नंतर तो कायम त्यांचाच होऊन राहायचा. आणखी एक असा सर्व साधकांचा अनुभव असायचा की त्यांच्या प्रवचनांमधून किंवा सत्संगामधून आपल्याला न आपल्या न विचारल्या गेलेल्या शंकांचे पण आपोआप त्याच्यात निरसन होत असे. स्वामीजींना कोरी पाटी असलेले, म्हणजे पूर्वी कुठलेही आध्यात्मिक संस्कार नसलेले साधक जास्त आवडायचे, कारण पूर्वीच्या चुकीच्या कल्पना काढणे त्यांना सोपे जायचे. स्वामीजींची नित्य होणारी प्रवचने, सत्संग सहसा चुकत नसत, कारण कोणतेही असो. तसेच स्वामीजी वेळेच्या नियो नियोजनाबाबतीत अतिशय काटेकोर असत. उदाहरणार्थ अनुग्रहाच्या वेळा, भेटण्याच्या वेळा, प्रवचन सुरू व संपायची वेळ आणि त्यांची स्वतःची दिनचर्या दैनंदिन. स्वामीजींच्या वागण्यात एक प्रकारची अलिप्त दशा अनुभवाला येत असे. आम्हा साधकांशी किंवा इतर भेटायला येणाऱ्या या व्यक्तींना याची मात्र कल्पना येत नसे. ते नेहमी आपल्या निजानंदात मग्न असत. स्वामीजींच्या दृष्टीतून जणू करुणा दयेचा स्रोतच वाहतो आहे असे वाटत असे. त्यांचे डोळे अतिशय तेजस्वी होते. स्वामीजींनी त्यांच्या लहानपणी तरुणपणी बलसंवर्धनावर विशेष लक्ष दिले होते. त्यावेळी ते भरतनाट्य मंदिराच्या मागच्या बाजूस असलेल्या टेनिस कोर्टवर खेळताना अनेकांनी त्यांना पाहिले असेल. साधकाने साधनेबरोबर शरीराच्या तंदुरुस्तीकडेही लक्ष द्यायलाच पाहिजे असा त्यांचा साधकांबाबतीत कटाक्ष होता. स्वामीजींचा परमार्थ हा तेजस्वी होता. म्हणजे पारमार्थिक हा कसा तरी राहणारा दीन गबाळा अस्ताव्यस्त चालणार नाही. तसेच तो आर्थिकदृष्ट्या पण स्वावलंबी पाहिजे, सावध, साक्षेपी आणि दक्ष असला पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. स्वामीजींच्या साधक परिवाराचे वय अगदी तरुण होते, कारण साधकाला साधना करण्यास जास्त वर्षे मिळतात असे त्यांचे मत होते. आणि त्यांचे गणित सोपे होते. बारा अधिक बारा अधिक बारा वर्ष, छत्तीस वर्ष कमीत कमी साधकाला तेवढी मिळाली पाहिजेत असे त्यांचा आग्रह होता.
स्वामीजींना सांप्रदायिक अभिनिवेश मान्य नव्हता. सर्व संप्रदायांच्या धुरीणांना केंद्रात बोलवून त्यांचा ते सत्कार करत असत व त्यांच्याशी त्यांचे उत्तम जिव्हाळ्याचे संबंध होते. स्वामीजी आपल्या साधक परिवारासह दरवर्षी फर्ग्युसन कॉलेज ते डेक्कन जिमखाना दरम्यान ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबरही पायी सहभागी होत असत. स्वामीजींनी आपल्या आध्यात्मिक केंद्राचे कार्याचे केंद्र हे पुणेच ठरवलेले होते, कारण त्यांच्या मागे त्यांच्या मते एका ठिकाणी राहूनच साधकांच्या जडणघडणीवर लक्ष ठेवणे व त्यामुळे तयार होणाऱ्या साधकांची फळी तयार करणे सोपे जाते व झालेही तसेच. परंतु असे असतानाही त्यांनी काही मोजक्या आनंद यात्राही काढल्या होत्या. उदाहरणार्थ नागपूर, बारामती, मुंबई, सज्जनगड आणि पावस इत्यादी. व त्या दरम्यान त्या दरम्यान साधकांना स्वामीजींच्या अधिक निकटच्या पवित्र सहवासाचा व सत्संगाचाही लाभ झाला. अशा रीतीने स्वामीजींनी आपल्या उभ्या आयुष्यात व शेवटी आजारपणानंतरही परमार्थाचा प्रचार व प्रसाराचे व साधकांना घडवण्याचे अतिशय महत्त्वाचे कार्य चालू ठेवले होते. स्वामीजींनी एकोणीसशे शहाण्णव साली गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी देह ठेवला, पण व्यापक स्वरूपात ते अजूनही आपल्याबरोबर आहेतच असा सर्व साधकांचा सार्थ दृढ विश्वास आजही आहे व स्वामीजींनी लावलेल्या रोपट्याचा वेलू गगनाभरी गेलेला आपल्याला आज दिसत आहे. स्वामीजींच्या निर्या निर्वाणानंतर हे स्वामी कार्य तितक्याच ताकदीने पुढे चालू ठेवण्यात अग्रणी असलेल्या सद्भक्तांमध्ये पूजनीय सुषमाताई वाटवे यांचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. सुषमाताई या त्या काळी एक प्रतिथयश डॉक्टर म्हणून व्यवसाय करीत होत्या. सर्व उत्तम चाललेले असताना त्यांना अंतरामध्ये विलक्षण आध्यात्मिक ओढीने अस्वस्थ केले होते व त्या त्यांच्या आध्यात्मिक शंकांचे निरसन करणाऱ्या गुरुच्या शोधात होत्या. काही ठिकाणी त्या गेल्या पण पण तिथे त्यांचे समाधान झाले नाही आणि एके दिवशी त्यांची भेट परमपूज्य स्वामी माधवनाथ यांच्याशी झाली. आध्यात्मिक विषयावर चर्चा झाली व त्यानंतर त्यातून सुषमाताईंना आपला आपल्याला हवा तसा गुरुचा शोध लागला. तसा त्यांनी पावसचे संत सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांचा पत्ररूपाने अनुग्रह घेतला होता, पण त्यांच्याच आदेशानुसार ते स्वामी माधवनाथ यांच्याकडे पुढील मार्गदर्शन मार्गदर्शनासाठी आल्या व तिथेच कायमच्या स्थिर झाल्या. डॉक्टरकीचा व्यवसाय त्यांनी हळूहळू कमी करत एक दिवस बंद केला व स्वामीजींच्या कार्यात पूर्ण वेळ सहभागी झाल्या. माया अपार्टमेंट येथील केंद्रातील एका छोट्याशा जागेत त्या राहून स्वामीजींची सेवा व साधना करीत असत. स्वामीजी जिथे जिथे प्रवचनांना सत्संगांना जात असत तिथे तिथे त्या पुढे बसून स्वामीजींचा प्रत्येक शब्दन शब्द टेप करून घेत असत.
स्वामीच्या मनोभावा न चुकीचे हेच परमसेवा ही माऊलींची ओवी त्या अक्षरशः जगल्या. प्रखर बुद्धिमत्ता, अत्यंत चिकित्सक म्हणजे ॲनालिटिकल वृत्ती, स्वामी कार्यावरील अढळ श्रद्धा, ध्येय प्राप्ती करण्याची विजिगीषू वृत्ती, त्यासाठी कुठल्याही गोष्टीचा त्याग करण्याची मानसिक तयारी, साधी आणि स्वच्छ राहणी, दांडगा साधक संपर्क, साधकांच्या आध्यात्मिक प्रगतीविषयी अंतरात अत्यंत तळमळ ही त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये होती. त्यांनी स्वामीजींच्या नंतर अनेक प्रवचने, सत्संग याद्वारे स्वामी कार्य पुढे चालू ठेवले व त्यात त्यांना त्यांनी टेप के करून ठेवलेल्या स्वामींच्या विचारधनाचा खूप फायदा झाला. अंतःप्रेरणेने त्याने आणि त्यांनी अनेक छोटे छोटे ग्रंथ लिहिले, लिहून प्रकाशित केले आणि साधकांसाठी एक अमूल्य ठेवा आजही उपलब्ध करून दिला आहे. हे सर्व चालू असताना दुर्दैवाने त्यांना कॅन्सरसारख्या असाध्य रोगाने गाठले, पण तरी त्या मनाने डगमगल्या नाहीत. देह नाशवंत आहे, त्याला काहीतरी विकार आजार होणारच आणि मी देह नाही व जे काही होते आहे ते देहाला होते आहे या बोधावर त्या अखंड असत असत. आम्हा साधकांना याचे अतिशय आश्चर्य वाटे. हा बोध असणे व तो शेवटपर्यंत टिकवणे हे अतिशय कठीण असते, पण स्वामी कृपेने ते त्यांना शक्य झाले होते. परमपूज्य स्वामी माधवनाथांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पारमार्थिक मार्गदर्शनाचा अधिकार त्यांना दिला होता. त्याप्रमाणे अनेक साधकांनी साधना, ध्यान प्रक्रिया, कठीण पारमार्थिक सिद्धांतांचे सुलभ विवेचनाचा व सुस्पष्ट संकल्पनांचा लाभ घेऊन व शक्ती ग्रहण करून आपली आध्यात्मिक प्रगती करून घेतली होती घेतली आहे. अशा या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या परमपूज्य सुषमाताई दोन हजार बारा साली वैकुंठवासी स्वामीचरणी लीन झाले. हरिओम तत्सत.